दरम्यान माऊलींच्या पालखी सोहळ्यानं आज सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश केलाय. पालखी सोहळ्याचं स्वागत धर्मपुरी या ठिकाणी करण्यात आलं. रांगोळ्यांच्या पायघड्या सुद्धा पाहून वारकरी भारावून गेले. पाहुया.
Jai Hari Vitthal. मी आता धर्मपुरी या ठिकाणी आहे. सोलापूर जिल्ह्याची वेस असं आपल्याला म्हणता येईल, कारण इथून आता सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखीचा प्रवेश होतो. ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सोलापूर जिल्हा म्हणजे हा अंतिम टप्पा आहे आणि याच्यानंतर पंढरपूर आल्याची भावना वारकऱ्यांमध्ये निर्माण होते. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखीचं जंगी स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय या ठिकाणी कशा पद्धतीची रांगोळी तुम्ही पाहताय की अतिशय सुबक सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि या रांगोळीच्या माध्यमातून सुद्धा एक छान असा संदेश, वृक्ष लागवडीचा एक छान असा संदेश या रांगोळीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न या रांगोळीकरांनी केलेला आहे. तसंच आपण पाहू शकतो माझ्या या पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी स्वागताकरता म्हणून पोलीस बँड्स असतील किंवा इथे हे आपण सगळे बघूया, आपले पोलीस सगळे जे सहकारी कर्मचारी जे आहेत हे या ठिकाणी बंदोबस्तासाठी म्हणजे सज्ज आहेत. पोलीस कर्मचाऱ्यांच्यासाठी हा जो क्षण आहे हा खूप महत्त्वाचा असतो. आपण सरांना विचारूया. सर, पालखीचं स्वागत होणार आहे आणि कशा पद्धतीची तयारी आत्ता आणि बंदोबस्त कशा पद्धतीचा?
आमचं पूर्ण पोलीस प्रशासन बंदोबस्तासाठी त सज्ज झालेले आहे. खास करून आम्ही रोड बंदोबस्त पूर्ण तैनात केलेले आहे. आम्ही स्वतः इथं उपस्थित आहे. बाकी अधिकारी आणि पालकमंत्री साहेब पण येणार आहे. तर आम्ही ह्या वर्षी बँड ठेवलेले आहे स्वागतासाठी. ड्रोन्स आता खास करून आम्ही ड्रोन्स ठेवलेले आहे. आम्हाला ते पुढं दहा किलोमीटर काय चित्र आहे, कुठं न गाडी अडकलेली आहे, कुठंपर्यंत पालखी आहे आणि आम्हाला ड्रोन माध्यमातून ए आयच्या माध्यमातून आम्हाला किती लोकसंख्या आहे ह्याचा आता आम्हाला आयडिया येईल. आणि प्रत्येक लोकांना आता नेटवर्क जाम होऊन जाते, आम्हालाही लोकांना कम्युनिकेट होत नाही पुढं काय चालू आहे. त्याच्यासाठी आम्ही स्पेशल एक हॉटलाईन तयार केलेले आहे, जेणेकरून आम्हाला कोणाला संपर्क करायचा आहे, आमचं पोलीस प्रशासनाला द्यायचं आहे, तिथं आम्ही त्यांना मेसेज देऊ शकतो. आणि वारकी वारकरीसोबत चालणारे अधिकारी तिथं दिलेले आहे. ट्रॅफिक बऱ्यापैकी सगळं डायव्हर्शन्स झालेले आहे. जसं मुक्कामाला येतील पालखी तिथं आमचं ग्रामसुरक्षा यंत्रणा, बाकी आमचं anti chain squad, snatching squad आणि मिसिंग स्क्वॉड हे सगळं तैनात केलेलं आहे. निर्भया पथक पण आहे, जेणेकरून कुठेही छेडछाड होणार नाही, चोरी या असं काही प्रकार होणार नाही, हे सगळं दक्षता घेतलेलं आहे.
दरवर्षीपेक्षा जास्त प्रेशर वाटतंय यावर्षी?
नाही, ते तसं नियोजन सुरळीत झालेले आहे. खास करून जिल्हा प्रशासनतर्फे जेवढा पालखी तळ आहे तिथं व्यवस्थित अरेंजमेंट झालेलं आहे, जेणेकरून कुठंही चिखल होणार नाही. मुर्मीकरण चांगलं झालेलं आहे आणि काय काय ठिकाणी आम्ही वायफाय आणि सी सी टी व्ही लावलेले आहे, जेणेकरून आम्हाला लाईव्ह सगळा व्हिडिओ फुटेज येत असणार, ज्यांना जेणेकरून आम्हाला चांगल्या प्रकारचं डिसिजन आणि कम्युनिकेशन करू शकतं.
नक्कीच धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात. आपल्यासोबत पोलीस प्रशासन यंत्रणा आपण पाठीमागं बघतोय आणि पोलीस पथकानं यावेळेला पोलीस बँड या ठिकाणी ठेवलेला आहे. पालखीच्या स्वागताकरता या खास व्यवस्था आत्ता आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. धर्मपुरी नावाचं हे गाव आहे सातारा सोलापूर जिल्ह्यामधलं आणि या ठिकाणीच आता पालखीचा स्वागत समारंभ जो आहे, स्वागत सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे.